आता तुझ्या पाठीवर काय आहे? सर्व ग्रेनाइट. पहिलं ग्रेनाइट बघितलं पाहिजे ना.
हो.
चल चला, इकडे बघा, हे ऑलमोस्ट व्हाईट कलरचे ग्रेनाइट आहे. नेहमी माणसं ब्लॅक लावतात ना, पण आपण व्हाईट लावूया, व्हाईट.
हो.
बघा, आम्हाला हा एक टाईल्स आव हे आवडलं आहे एक.
आवडलंय.
हे बघा, मोठे ट्रक.
हा.
दुसरा हा आवडला आपल्याला वेगळा काहीतरी.
हा. दिसायला छान आहे.
असे इथे पूर्ण सर्व ग्रेनाइट भरपूर आहे. ते बघा, हा लाल कलर आहे, हा वेगळा कलर आहे.
चॉकलेटी कलर पण आहे बघ, मरून कलर.
हे सर्वात रिझनेबल हा. हे असे म्हणजे एवढा इथे रेट कमी आहे हा.
हा.
हे बघा, हे भरपूर टॅन ब्राऊन आणि स्टील ग्रे. सो व्हाईट आपण बघत होतो ते कुठे गेला व्हाईट? हे बघ, ब्लॅक आहे प्रॉपर, व्हाईट आहे. हा व्हाईट इथे पण आहे.
व्हाईट तिकडे आहे, इकडे पण आहे बघ इथे.
आणि अजून एक आपल्याला हा नाही, हा हा आपल्याला हा पण आवडला ना एक इकडे हा वाला.
आणि हे बघ, हे बघ.
म्हणजे हा प्रॉपर ऑलमोस्ट व्हाईटिश आहे बघ कलर. छान आहे ना हा?
हा छान आहे एकदम मस्त.
येस. आणि आपल्याला लागतील तर किती लागतील माहिती आहे का असे?
हा.
हे एक आहे ना एक असं, असे वीस लागतील, वीस.
हा. बापरे.
ते पण खालच्या रूमसाठी, वरच्या वेगळा लागणार आहे.
हा. वरचं काहीतरी वेगळं बनवायचं, पण आपण सर्व लाद्यांचे फोटो काढून घेऊया.
हां हां भाई, हे आवडली का?
उजेडात उजेड होईल घरात.
चला, ग्रेनाइटचं आमचं सिलेक्शन झालं. आल्यासारखं जे काम आहेत ना ते करून घेणं गरजेचं आहे.
होय.
बाय, बिल कुठे आहे? हे बघा, पेमेंट झालेलं आहे. ओके, तर एक फरक समजवतो मी. फोन आलेला आहे मला, फोन. आता हे कोणाला फोन केला माहिती आहे का? ट्रकवाल्यांना, कारण सामान न्यायला हवं की नाही.
हम्म. होय.
तर ट्रकचे पैसे वेगळे होतात हा, पण एक ट्रकच्या म्हणजे ट्रान्सपोर्टच्या पैशामध्ये ना आणि तेवढे कव्हर अप होतात आपले गोष्टी.
हम्म.
आणि आपल्या इकडे कसे चॉईसेस होतात, आपल्याला जे पाहिजे तसे आपल्याला इकडे सर्व वस्तू अवेलेबल होतात.
हम्म. पण येऊ.
हां चला, आता इथे बघा, हे ते जाळ्या वेगवेगळ्या जाळ्या आहेत ना, त्या डेकोरेटिव्ह जाळ्या आहेत बघ तिकडे बाहेर, त्याचे जरा आपण इन्क्वायरी करूया.
हम्म.
म्हणजे ते कसे पार्टिशनला ना ते जाळ्या लावायला चांगले आहेत ते सर्व.
हा, ते कसे आहेत? होय.
हां, तुला फक्त डिझाईन सांग मला कोणती आवडते बघ. आपल्याला शंभर पीस तरी घ्यायला लागतील मिनिमम. हे डिझाईन बघ कोणती आवडते मम्मी ह्याच्यातली. हे हेवी आहेत आणि हे लाईट आहेत बघ. मग हेवीवाले घेऊया ना हे वाले. हे बघ, हे फेन्सिंग लावलेत ना पार्टिशन वॉलला लावले की असं दिसतात बघ.
हा.
हे छान वाटतात ना हे, काहीतरी वेगळी आयडियानी, बरोबर ना?
मस्त वाटतात.
छान वाटतात हे.
छान वाटतात.
चला आता घरासाठी डिझायनर कवळं असतात बघा वेगवेगळे, हे आहेत हे आहेत रूफ्स असं म्हणू शकतो. पण हे कुठे लावतात माहिती आहे का मम्मी? स्लॅब.
आता तुला नावं सांगते याची. हे कौलं झाली आणि हे कोणे झाले.
हां कोणे
कोणे म्हणजे कसं, अशी कौलं अशी दुसरीकडे लावतात आणि त्याच्यावर असा कोना ठेवतात, म्हणजे पाणी असा जातो.
बरोबर डी हां इकडे तिकडे व्हायला.
हा.
तर हे सर्व एवढे आहेत. आणि इकडे पार्किंग टाईल्स आहेत वेगवेगळे वेगवेगळे. हे बघ इंडिव्हिज्युअल एक एक हे बघ, हे छोटे मोठे छोटे मोठे कसे आहेत तसे आहेत बघ वेगवेगळे.
हम्म. आपण आपण आता पण करू शकतो आपल्या पहिल्या घराचं.
हां ते ना
ते हे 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 कौलं चिकटवू शकतो आपण.
स्लॅबला ला हे वरती लावायला गोल्डन रूमच्या इकडे वरती जाताना दिसतं ते.
हा, पुढचं व- वरती आहे ते आपलं. हा, आता पण करू शकतो. हे कसा त्रास आहे विचार.
ते विचारतो. आणि ते आपल्याला पार्किंगचे ते ग्रीन ग्रीन आवडले होते ते कुठे आहेत?
हा, ते तिकडे त्या बाजूला आहे, पाणी जाणार त्याच्यात.
हे बघ हे वाले, म्हणजे ह्याच्यात ग्रीन कार्पेट सारखं मध्ये मध्ये ते बॉक्सेस आहेत, ते लावलंय ना त्यांनी ते.
ते असंच लावलेलं आहे शोसाठी,
हे बघा हे असं लावलेलं आहे.
पण ते पाणी जाणार त्याच्यामध्ये खड्ड्यात.
किंवा त्याच्यात कोण किडा बिडा डाऊन अडकला बिडकला तर प्रॉब्लेम, म्हणून आम्ही गावच्या ठिकाणी असं घेत नाही.
हा, तो प्रॉब्लेम घेत नाही.
पण व्हरायटीज भरपूर आहेत ना.
मस्त आहे.
हे बघ आपण जे घेतले आहेत ना ते असे बॉक्समध्ये येतील बघ, चार चार चारचे पीस येतात असे.
हा, हे बॉक्स घेतले. हा, हे घेतले आणि इथे बघ, इथे इथे बॉक्स आहे त्याचं दुसरं.
हां आणि हे मला आवडलं बघ, हे वाला वेगळं काहीतरी आहे.
हम्म.
हे लागेल का कुठे पुढे? चला इथे पण वेगवेगळे सर्व आहेत दुकानं. चला जाऊया आपण टाईल्स बघायला जाऊया काय.
हा,
आता घरातले टाईल्स ग्रेनाइट घेतले आपण, पार्टिशन वॉलसाठी घेतलं, कवळं बघितले, आता मेन सर्व टाईल्सचं सर्व काम करणार. चला या. हे सर्व वॉश बेसिनच्या पाठचे आहेत ना, हा वाला कलर मला वाटलं ह्याच्यातलं घेतलं होतं कोणतं तरी.
हम्म. हा एक
हे घेतलंय ना दगडांचं.
हे आपण तिथे खाली हायलाइटिंग हा वाला घेतलाय ना.
हा, दगडांचं
हां हे टाईल्स विल्स एकदम छान आहेत.
हा एक घेतलाय.
हा आवडला का? ओके
आवडला.
ओके. हा वॉश बेसिनच्या पाठी ना,
हा, वॉश बेसिनच्या पाठीमागे प्रत्येकी दोन दोन बॉक्स.
एकदम मस्त वाटतं ना ते बघायला पण.
छान वाटतंय. चांगलं आहे.
हा पूर्ण असे मोठे मोठे टाईल्स आहेत भाई.
हो, स एवढे सगळे लाद्या घेतल्यावर एक अंडा फ्री असं बोला ना.
ओके तर हे आपल्या खाली जसं हे कसं खाली लावलेले आहेत
हां,
हा, तसं
तशा खालच्यासाठी हे, आणि एकदम हे ग्लॉसी आहे फिनिश.
तसंच मग.
एकदम छान आहे.
हां ओके.
मस्त.
हे भाई हे असं, ए मम्मी हे बघ, हा बाथरूमला असं केलं तर
होमस्टेला नाही लावीत ना. हा, हे कुठे घेतलं?
ओके. हा एका बाथरूमला हायलाईट.
हम्म.
अरे होय, आवडला तुला?
हम्म.
ओके, हे आपल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या बाथरूमला.
हां
ओके, मग सर्व बाथरूमच्या इकडेच आहेत का आपल्याकडे?
हां इथंच आहे. त्यानंतर हे एका बाथरूमचे.
हे कॉम्बिनेशन का?
हां, लाईट आणि म्हणजे ब्लॅक आणि व्हाईट.
हा जेव्हा घेतलाय ना ह्याच्यावरती आपल्याला लाईट सोडायला लागणार आहे.
हम्म.
हा कसं वाटतो, एकदम मस्त वाटतोय ना? ओके, हे सर्व बाथरूम आता आपले
ओके, आता बाथरूमच्या बाकीची टाईल्स
खालचे हे ते इथेच होते वाटतं तुमचे ते.
हम्म.
हे आपण कुठे घेतलेत माहिती आहे काय?
हम्म.
बाथरूमच्या खाली.
खाली.
मिंक दोन बाय दोन साईजमध्ये येणार.
आणि बाहेरच्यासाठी पण आपण हेच कॉम्बिनेशन घेतले.
हे हेच घेतले.
हा वाला आहे ना? ओके.
फक्त हा डार्क नाही येणार, हा लाईटवाला आहे.
हा म्हणजे ब्लू नाही, फक्त व्हाईटवाला याच्यात.
हां हां,
ग्लॉसी आहे ना?
Gloss gloss.
Okay okay. सतरा हजार रुपये एक ब्रश पडेल ना मला?
त्याच्यात किती लाग.
आणि हे हे मला वाटतं हे हायलायटर घेतलं आहे आपण. हे बघा हा वाला, बरोबर ना?
बरोबर, मोनोलिथ क्रीमा.
चला, आपले टाईल सिलेक्शन झाले, ग्रेनाइट झालं.
हो, मस्त एकदम छान आहेत ना.
व- एक- एवढे व्हरायटीज आहेत ना यांच्याकडे की बघण्यासारखे आहेत आणि रेट बीट पण एकदम व्यवस्थित आहेत.
हा,
बघा, हां, चांगली गोष्ट, चांगले गोष्टी घेणार तर तुम्हाला चांगले अमाऊंट द्यायला हवी.
आणि कंटाळा पण येत नाही बघायचा, एवढे सुंदर सुंदर आहेत. हो.
म्हणजे तुम्हाला सांगतो, एवढ्या आवडीने आम्ही त्या रूम्स बनवणार आहे ना की एकदम छान वाटेल तुम्हाला आणि एकदम मस्त वाटेल.
हा.
आम्ही असं बनवतोय ना की प्रत्येकाने तिथे येऊन फोटो काढावे, प्रत्येकाने त्या टाईल्सला हात लावावं, प्रत्येकाला लगेच समजलं पाहिजे की आपल्या पायाखाली जी वस्तू आहे किंवा आपल्या हाताला जी वस्तू लागते ना ती एकदम चांगल्या क्वालिटीची आहे.
होय.
ओके, तर असे नाही, हां तसं तर आम्ही एकदम व्यवस्थित बनवतोय.
हा, त्याच्यावर पाय देऊ का नको देऊ असा विचार करायला पाहिजे. <laughs> हा.
आता आपल्याला जायचं आहे बेसिन बघायला. वॉश बेसिन असतात ना आपले ते.
आता आपली वरती एक टेरेसवर बावडी लावलेली आहे.
हम्म.
आता आपण बघूया नवीन काय लावायचं ती.
हां, बेसिनला आपण बावडी लावली होती ना, तर आता वेगळं लावायचं लावायचं काहीतरी.
हा.
चला, असंच बघत इकडे तिकडे बघत जायचं आणि कुठे आपल्याला चांगलं दिसतं ते बघायचं.
हा.
हे बघ सर्व ग्रेनाईट आहे बघ, इकडे पण ग्रेनाईट ठेवलेले आहेत. हे बघ इथे बेसिन ठेवलेले आहेत बघ, बरोबर ना?
हा. हो. आपण.
हम्म, तर बेसिन नंबर एक, बेसिन नंबर दोन, बेसिन नंबर तीन, ह्याला बघ टेक्स्चर आहे. वॉश बेसिन नंबर चार, वॉश बेसिन नंबर पाच, वॉश बेसिन नंबर सहा. ह्याच्यासाठी नळ दाखवतो बघ, ती बघ तिकडे तो गोल्डनवाला आहे तो पकड, तो गोल्डन नळ आहे बघ. हा गोल्डन नल एक, असे तीन घेतलेत. ब्लॅक घेतलेत आपण दोन, आणि एक सिल्वर आहे. सिल्वर इकडे नाही, पण असं म्हणजे सिल्वर कलर एक घेतला आहे.
बघा बेसिनचे किती प्रकार आहेत.
सहा गामा सात सहा झिरो झिरो.
पाणी जाण्यासाठी
हे हे असे बरे बापा, ह्याच्यात रिंग बिंग पडू शकते. ते समजा अशी रिंग जर असली कोणाची सोन्याची वगैरे तर त्याच्यातून पटकन जाईल, ह्याच्यातून जाणार नाही.
हे वाले जाईल बरं, ह्याच्यातून जाणार नाही ना. हे पण हे पण चांगले आहेत, हा वाला पण है ना.
हा हा पण चांगला आहे.
हे बघा, हे तीन द्या, हे दोन द्या, हे तीन आणि हे दोन.
हम्म. हम्म. किती साईज आहे? हम्म.
हा ते होलवाले.
हे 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 जुना हे झाला.
चला बॉक्स पॅकिंग. हां, चपला काढा व्यवस्थित, आतमध्ये टाक, नाही तर गाडीतच ठेवली पाहिजे का चपला?
नको, इथे ठेवूया.
झालं दर्शन एवढं लवकर?
झाला दर्शन. काय गर्दी नव्हती तरी आता बंद करायची वेळ ना.
हां,
अरे पटापट पटापट चला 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 चला. नमस्कार करायला पण देत नाहीत.
किती किती प्रकार आहे मोज जरा.
एक दोन तीन चार पाच सहा चपाती सात.
सात,
सॅलड असेल ना एका चपाती खाली, लिंबू,
हां आठ आणि भात येणार याच्यात. तर ही कोल्हापूरची स्पेशल मटन थाली आहे बघ, ज्यामध्ये चिकन पण आहे, मटन पण आहे, ग्रेव्ही पण आहे, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि इकडे ग्रेव्ही अजून एक आहे.
पांढरा रस्सा. हा
लिंबू आणि चपातीच्या खाली बघ काय मी जरा,
चपात्या दोन आहेत.
त्याच्या खाली काय आहे? सॅलड, कांदा.
कांदा, कांदा आणि लिंबू.
हां, आणि ह्याच्यात ना जे तांबडा पांढरा रस्सा आहे ना तो अनलिमिटेड आहे.
हम्म. हा
हां, तुम तुम्ही काय मागवलात?
आमचा व्हेज आहे.
तर तुमचं काय? भाजी पण दे, भाजी.
भाजी मा माझ्या आवडीची आहे वाटतं, घेवड्याची.
हां काय
हा पापडीची.
गोडमध्ये आहे का? गोडमध्ये
गोडमध्ये श्रीखंड आहे.
हां
हा
बरं, तुमच्यात काय आहे?
तेच आहे.
खावा खावा. या सर्वांनी कोल्हापूरचं स्पेशल जेवायला.
हा
चला मग कोल्हापूरमध्ये येऊन आपलं सर्व काम झालं, आपलं शॉपिंग झाली,
झालं. महालक्ष्मीचं दर्शन पाहिजे होतं ते पण झालं.
जेवण पण झालं, सर्व काय आपलं झालं.
जेवण पण झालं, सगळं झालं. आपलं काम जे कामासाठी आलो ते पण काम झालं.
येस, सर्व झालं आपलं.
हो.
ओके, तर आता पुढे पुढे आम्ही नवीन ब्लॉग्स दाखवत राहू.
हा.
आणि आता भाई काय शोधता ते माहीत नाही, पण तुम्ही लवकर लाईकचा बटन शोधा आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हो. हा
चला कोल्हापूर.
आणि पुढचे ब्लॉग बघा
आता वाजले रात्रीचे दहा, आता आपण जाणार र एक वाजतील आपल्याला पोचायला.
रत्नागिरीला. हा
चला बाय बाय.
आता जाऊन काय आपल्याला झोपायचंच आहे.
हो झोपायचं.
बाई पट्टा कसा लावतात बघ.